या मॅटरचा सोक्ष मोक्ष लावायचा आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी थेट दोन वर्षांनंतर पुन्हा एकदा ठाकरेंसाठी महत्त्वाची बातमी, तर एकनाथ शिंदे यांच्या गटासाठी धाकधूक वाढवणारी बातमी समोर येते. मित्रांनो, महत्त्वाची बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. भारतीय जनता पक्ष यांच्या सहकार्याने शिवसेनेचे दोन भाग झाले, याची सुनावणी या ठिकाणी निवड निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांच्या बाजूने दिली, तर तसेच विधानसभा अध्यक्ष यांनीही ठाकरेंच्या विरोधात या ठिकाणी निकाल दिला. याचीच लढाई सुप्रीम कोर्टात सुरू आहे. धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव नक्की कोणाचं याची सुनावणी संपता संपत नाही आणि याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी शिवसेनेचे दोन भाग झाले, ती शिवसेना कमजोर होऊन भारतीय जनता पक्षाला फायदा झाला आणि कवे कधी नव्हे तर एकशे बत्तीस जागा या ठिकाणी भाजपने जिंकल्या. हे सर्व काही असतानाच पुन्हा एकदा ठाकरेंसाठी कपिल सिब्बल यांनी मैदान उतरले आणि याच मैदानातून महत्त्वाची बातमी ठाकरेंसाठी, ज्या शिवसैनिकांनी शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह आपल्याला कधीच मिळणार नाही हे मनामध्ये आणलं होतं, त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आजची सुप्रीम कोर्टामधून. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये आता पुढील महिन्यामध्ये पुन्हा एकदा ठाकरेंसाठी महत्त्वाचा निर्णय देणार असल्याची बाब समोर येते. नक्की शिवसेना आणि धनुष्यबाण कोणाचं यासाठीची सुनावणी सुप्रीम कोर्ट घ्यायला तयार झालेला आहे. पुढच्या महिन्यामध्ये ती तारीख लवकरच देणार आणि पुन्हा एकदा धनुष्यबाण आणि शिवसेना चिन्ह हे एकतर महत्त्वाचं म्हणजे गोठवलं जाऊ शकतं किंवा ठाकरेंनाही पुन्हा मिळू शकतं. शिंदेंसाठी ही अतिशय धक्कादायक बातमी समोर येते.
मॅटरचा सोक्ष मोक्ष लावायचा. ऑगस्टमध्ये आपल्याला समजेल सुनावणी दरम्यान की पक्ष आणि चिन्ह हा एकनाथ शिंदेबरोबरच राहतं का ते परत उद्धव ठाकरेंना दिलं जाईल.
तर नक्की धनुष्यबाण आणि शिवसेना कोणाचा एकदाच ठरवा आणि हा फैसला सुप्रीम कोर्टातून लवकरच पार पडणार. मात्र शिवसैनिकांसाठी महत्त्वाची आणि ठाकरेंसाठी ही महत्त्वाची बातमी म्हणजेच सुप्रीम कोर्टाने हिरवा सिग्नल दिलेला आहे. सुप्रीम कोर्टातून पुन्हा एकदा आशा पल्लवित झालेल्या ठाकरेंच्या, तर शिंदे गटासाठी धाकधूक वाढवणारी ही बातमी आहे. यामुळे येणारा महिना ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि जास्तीत जास्त नोव्हेंबरपर्यंत या संपूर्ण गोष्टीचा निकाल येणार असल्याचं सुप्रीम कोर्टाच्या ज्येष्ठ वकिलांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.